तर तुमच्या गाडीत आणि सगळ्यात सावध, मी अक्षयला आवर्जून सांगेल, सगळ्यात सावध जर कोणापासून राहायचं असेल, तुला विरोधकापासून सावध राहायचं नाहीये, सगळ्यात पहिले सावध जर राहायचं असेल तर तुझ्या गाडीत बसणाऱ्या माणसापासून सावध राहा, तर तू राजकारणामध्ये पुढे जाशील. हे मी माझ्या वडिलांना पण सांगतो आणि तुला पण सांगतो की सगळ्यात घातक माणूस तो जो गाडीत बसतो. मी म्हंटलो ना की मी हसवणार सगळ्यांना. जो माणूस गाडीत बसण्यासाठी घाई करतो ना तो उतरले लावालावी केल्याशिवाय उतरणारच नाही या संकल्पनेतून तो गाडीत चढतो. काय करायचं गाडीत, काय बसाय आमच्या गाडीत, मग तू घेऊन जा गाडी बाबा, मी मोटरसायकलवर येतो, अजून काय. हे सगळ्यात घातक प्राणी आहे. नगर ते राहुरी ते बुऱ्हाणनगरचा प्रवास पार करत इतके सल्ले देणारे लोक गाडीत बसतात.
नगर विधानसभा मत मतदारसंघाचे आमदार भैया जगताप,
मला नगर ते इथून पार करत इतके सल्लागार गाडीत बसतात. ठीक आहे, मी पडलो, पराभूत झालो, जीवनातून मी भरपूर शिकलो, यातून अक्षय सुरुवात करतोय, पण म्हणून माझ्या तुला विनंती,
डॉक्टर सुजय विखे पाटील, श्री अक्षय कर्डिले,
कोणीही काही सांगितलं तर पहिलं फोन लावून हक्काने विचारायचं की हे तुम्ही केलंय का?
भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपजी मारसिंग, अनिलजी मोहिते, विनायकराव देशमुख, पूर्ण यादी आहे.
नाही, त्याची भूमिका मी तर मग गाडीत गाडीत सहसा मी कोणा घेतही नाहीये.
सर्व व्यासपीठावर जमलेले मान्यवर आणि समोर बसलेले सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो,
असं आहे, कार्यकर्ते बसतात, आपले फक्त कान कान पक्के ठेवले पाहिजे. हा राजकारणात सगळ्यात मोठा मुद्दा आहे. गाडीत बसणाऱ्या माणसाला त्याचं किती ऐकायचं, किती सोडून द्यायचं, गाडीत उतरल्यानंतर
तर मी शिवाजीरावांच्या संबंधामध्ये
आपण काय ते विचार करायचे. प्रत्येकाचा आता राजकारणाच्या गोष्टी आहेत, पण निदान मला वाटतं हा सुजय दिलेला सल्ला हा कार्यकर्त्यांना सुद्धा आहे, सगळ्यांनाच तो सल्ला महत्वाचा आहे.
त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी सुद्धा बोललो, दशक्रिया विधीच्या वेळी.